नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये PGT Computer science पदभरती जाहिरात पाहणार आहोत. शाळेचे नाव दिले आहे PM Shri Jawahar Navodaya Vidyalaya, Amba Partur, district Jalna. मित्रांनो, ही जाहिरात जालना जिल्ह्यातील आहे. ईमेल ॲड्रेस दिला आहे. Phone number 9850138955. Candidates are invited for the following post on contractual basis. उमेदवारांना इन्व्हाइट केल्या जात आहे खालील रिक्त पदाकरिता. कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर ही पदे भरण्यात येत आहे. For the year 2025-2026, शैक्षणिक सत्र 2025 ते 26करिता कॉन्ट्रॅक्च्युअल बेसिसवर उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे खालील पदांकरिता. On 4 November 2025 at 11 a.m. at Shri sorry at PM Shri Jawahar Navodaya Vidyalaya, Amba Partur, taluka Partur, district Jalna. तर या ठिकाणी मुलाखतीची तारीख दिली आहे 4 नोव्हेंबर 2025. मुलाखतीचा वेळ दिला आहे सकाळी 11 वाजेपासून आणि मुलाखतीचे ठिकाण दिले आहे ॲट PM Shri Jawahar Navodaya Vidyalaya, Amba Partur, taluka Partur, district Jalna. पदाचे नाव post PGT Computer science, post graduate teacher computer सायन्सकरिता. Qualification, शैक्षणिक पात्रता MSc Computer Science oblique TT oblique MCA from recognized university or ME or M.Tech Computer Science oblique TT from recognized university oblique institute and must possess B.Ed degree. तर ही शैक्षणिक पात्रता आहे. Desirable number one, teaching experience in similar capacity in a recognized school. दिलेल्या विषयाकरिता शिकवण्याचा अनुभव आवश्यक आहे. नंबर दोन, experience of working in a residential school. रहिवासी शाळेमध्ये शिकवण्याचा अनुभव आवश्यक आहे किंवा काम करण्याचा अनुभव आवश्यक आहे. नंबर तीन, knowledge of computer application. Computer अप्लिकेशनचे knowledge असणे आवश्यक आहे. नंबर चार, knowledge of regional language. Regional लँग्वेजचे ज्ञान असायला पाहिजे. नंबर ऑफ पोस्ट, एक जागा भरण्यात येत आहे. Consolidated payment ₹35,750, 35,750 per month with free boarding and lodging. तर या ठिकाणी महिन्याला पेमेंट मिळणार आहे, मानधन 35,750 पर मंथ, दर महिन्याला. त्याचबरोबर उमेदवाराला फ्री बोर्डिंग अँड लॉजिंग मिळणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. Eligible and interested candidates are hereby directly appear for walk in interview physically along with resume, original documents and attested copies of relevant educational certificates for verification. Age limit is below 50 years as on 1st April 2025. तर पात्र आणि इच्छुक उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात.
प्रत्यक्ष रिझ्यूम सोबत असायला पाहिजे. त्याचबरोबर ओरिजिनल डॉक्युमेंट्स, मूळ कागदपत्र आणि attested copies of relevant educational certificates आणि अटेस्टेड कॉपीज असायला पाहिजे शैक्षणिक कागदपत्राच्या फॉर व्हेरिफिकेशन. आणि एज लिमिट आहे, वयोमर्यादा 50 इयर्स. 1 एप्रिल 2025पर्यंत, 50 वर्षापर्यंत एज असायला पाहिजे उमेदवाराचे. एच. जी. पवार, प्रिन्सिपल. जाहिरात क्रमांक 2 पाहिजेत मुंगसाजी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, ITI, Darwha, Yavatmal road, Darwha, जिल्हा यवतमाळ, pin code 445202. Email address दिला आहे. मित्रांनो, ही जाहिरात मुंगसाजी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, ITI, Darwha, जिल्हा यवतमाळ येथील आहे. मुंगसाजी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, ITI, Darwha, जिल्हा यवतमाळ येथे निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात अल्पमुदतीचे अभ्यासक्रम, शॉर्ट टर्म कोर्सेस शिकवण्याकरता प्रशिक्षकाची आवश्यकता आहे. तर दिलेल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्था किंवा संस्थेत ITIमध्ये अल्पमुदतीचा अभ्यासक्रम पूर्ण करण्याकरिता, शॉर्ट टर्म कोर्सेस शिकवण्याकरिता निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात प्रशिक्षकाची आवश्यकता आहे. संबंधित गरजूवंत उमेदवारांनी संस्थेशी दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी सोमवारला वेळ 11 ते 5 वाजेपर्यंत आवश्यक ते मूळ शैक्षणिक कागदपत्र व त्यांच्या झेरॉक्स प्रतीसह संस्थेशी संपर्क साधावा. पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, अल्पमुदती अभ्यासक्रम नाव, अभ्यासक्रमाचे नाव आहे असिस्टंट सर्वेयर. कालावधी 300 अवर्स. पदसंख्या एकूण दोन जागा. शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता, educational qualification: ITI, CTI surveyor trade, diploma oblique degree in civil engineering ही शैक्षणिक पात्रता आहे असिस्टंट सर्वेयर या अल्पमुदती अभ्यासक्रमाकरिता. त्यानंतर अनुक्रमांक 2, अल्पमुदती अभ्यासक्रमाचे नाव दिले आहे ॲनालिस्ट एंड पॉईंट सेक्युरिटी. याकरिता प्रशिक्षक नेमण्यात येत आहे. कालावधी आहे 480 अवर्स. एक जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक अर्हता ITI, CTI, COPA oblique IT trade, diploma oblique degree in computer science. Information, सूचना, टीप 1, मुद्दा क्रमांक 1, वरील पदसंस्थेत, सॉरी, वरील पदसंख्येत बदल होऊ शकतो. नंबर 2, शासकीय नियमानुसार मानधन अनुदेय राहील. या ठिकाणी शासनाच्या नियमानुसार मानधन मिळणार आहे. नंबर 3, तालुक्यातील स्थानिक उमेदवारास प्राधान्य देण्यात येईल. तर स्थानिक उमेदवारांना तालुक्यातील या ठिकाणी प्राधान्य देण्यात येणार आहे. मुद्दा क्रमांक 4, वयोमर्यादा 18 ते 35 वर्ष. संपर्क क्रमांक दिला आहे. पहिला 8805025795. दुसरा संपर्क क्रमांक 8766738239. प्राचार्य, मुंगसाजी महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, दारव्हा, ITI, जिल्हा यवतमाळ.